नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण राज्यात उद्यापासून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात होत असून गणेशोत्सवाची वैभवशाली परंपरा असणाऱ्या पुण्यामध्ये मागील एक महिन्यांपासून लाडक्या बाप्पाच्या स्वागताची जय्यत तयारी सुरू आहे. पुण्यातील मानांच्या पाच गणपतींसह प्रमुख गणपतींची प्राणप्रतिष्ठापना कधी होणार आहे, पाहूया टॉप न्यूज मराठीच्या या स्पेशल रिपोर्टमधून. मानाचा पहिला श्री कसबा गणपती सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी उत्सव मंडपातून मिरवणुकीला सुरुवात होईल. फडकेहत चौक, देवाजी बाबा चौक, दारुवाला पूल, रास्तेवाडा, जीवा महाले चौक मार्गे रास्तापेठ येथील मूर्तिकार अभिजित धोंडफळे यांच्याकडून घेतलेली गणेश मूर्ती पारंपरिक चांदीच्या पालखीत विराजमान करण्यात येईल. त्यानंतर अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या सिद्धटेकच्या प्रतिकात्मक गणपती मंदिरात बाप्पा विराजमान होतील. कोल्हापूर येथील सिद्धगिरी कनेरी मठाचे मठाधिपती व विश्वस्त काडसिद्धेश्वर स्वामी यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजून सदतीस मिनिटांनी श्री कसबा गणपतीची प्राणप्रतिष्ठापना होईल. मानाचा दुसरा श्री तांबडी जोगेश्वरी गणपती सकाळी दहा वाजता नचिकेळकर रस्त्यावरून मंदार लॉज चौकातून चांदीच्या पालखीतून बाप्पांच्या मिरवणुकीची सुरुवात होईल. मंदार लॉज चौक, कुंठे चौक, नगरकर तालीम चौक, आप्पा बळवंत चौक मार्गे उत्सव मंडपातील स्वानंद निवास गणेश प्रासादात प्राणप्रतिष्ठापना होईल. श्री रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष श्री गोविंददेव गिरीजी महाराज यांच्या हस्ते दुपारी बारा वाजून अकरा मिनिटांनी प्राणप्रतिष्ठापना होईल. मानाचा तिसरा श्री गुरुजी तालीम मंडळ सकाळी साडेदहा वाजता फुलांनी सजवलेल्या गजरथावर विराजमान बाप्पांच्या मिरवणुकीला उत्सव मंडपातून सुरुवात होईल. गुरुजी तालीम मंदिर, गणपती चौक, लिंबराज महाराज चौक, आप्पा बळवंत चौक, जोगेश्वरी चौक, बेलबाग चौकातून उत्सव मंडपातील गजमहालात बाप्पा विराजमान होतील. युवा उद्योजक पुनीत बालन आणि जान्हवी धारीवार बालन यांच्या हस्ते दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना होईल. मानाचा चौथा श्री तुळशीबाग गणपती तुळशीबागेतील श्रीराम मंदिरापासून प्रभू श्री रामचंद्रांच्या पालखीतून सकाळी दहा वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. गणपती चौक, लक्ष्मी रोड, त्यानंतर नगरकर तालीम चौकातून उजवीकडे अप्पा बळवंत चौक, बुधवार चौक, बेलबाग चौक, लक्ष्मी रोडने गणपती चौकातून तुळशीबागेतील ओडिसा पुरी येथील जगन्नाथ महाराज मंदिराच्या गर्भगृहाची प्रतिकृती असलेल्या उत्सव मंडपात बाप्पा विराजमान होतील. उद्योजक कृष्णकुमार गोयल व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजता बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होईल. मानाचा पाचवा श्री केशरीवाडा गणपती सकाळी साडेनऊ वाजता नचिकेळकर रस्त्यावरील रमणबाग प्रशाला चौकातून पारंपरिक पालखीतून मिरवणुकीला सुरुवात होईल. रमणबाग चौकापासून केशरीवाड्यापर्यंत ही मिरवणूक असेल. Doctor Deepak Tilak, doctor Geetali Tilak, Rohit Tilak, doctor Praniti Tilak, Ronak Tilak यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजता प्राणप्रतिष्ठापना होईल. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती उत्सव मंडपातून सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी मिरवणुकीला सुरुवात होईल. भाऊसाहेब रंगारी भवन, बुधवार चौक, आप्पा बळवंत चौक, फुटका बुरुज ते श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती मंदिरापर्यंत ही मिरवणूक असेल. प्रसिद्ध गायक कैलाश खेर यांच्या हस्ते दुपारी साडेबारा वाजता बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होईल. अखिल मंडई गणपती मंडळ महात्मा फुले मंडईतील शारदा गजानन मंदिरापासून फुलांनी सजवलेल्या त्रिशूल रथातून सकाळी दहा वाजता मिरवणुकीची सुरुवात होईल. अखिल मंडई मंडळ, महात्मा फुले मंडई पोलीस चौकी, बाबू गेनू चौक, रामेश्वर चौक इथून पुन्हा बाबू गेनू चौक मार्गे उत्सव मंडप असा मिरवणुकीचा मार्ग असेल. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर व त्यांच्या पत्नी अंजली काळकर यांच्या हस्ते दुपारी बारा वाजता बाप्पांची प्राणप्रतिष्ठापना होईल. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मुख्य मंदिरापासून सिंहरथातून सकाळी साडेआठ वाजता मिरवणुकीला सुरुवात होईल. मुख्य मंडप अप्पा बळवंत चौक, शनिपार चौक, लोकमान्य टिळक पुतळा मंडई मार्गे बाप्पा उत्सव मंडपात विराजमान होतील. कर्नाटकमधील हुमनाबाद येथील श्री दत्त संप्रदायाचे श्री ज्ञानराज महाराज माणिक प्रभू यांच्या हस्ते सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी श्रींची प्राणप्रतिष्ठापना होईल. पुण्यातील मानाच्या गणपतींसह प्रमुख गणपतींची प्राणप्रतिष्ठापना ही दुपारपर्यंत होणार असून ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात प्राणप्रतिष्ठापना संपन्न होणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातमीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर चोवीस तास.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.